पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या तामिळनाडू, लक्षद्वीप आणि केरळच्या दौऱ्यावर. विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली आज जम्मू काश्मीर संदर्भात उच्चस्तरीय बैठक. विकास प्रकल्पांच्या प्रगतीसह सुरक्षा व्यवस्थेचा घेणार आढावा. भारतीय स्टेट बँकेच्या देशभरातल्या 29 अधिकृत शाखांच्या माध्यमातून आजपासून निवडणूक रोख्यांच्या विक्रीला प्रारंभ. विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी झालेल्यांच्या संख्येनं गाठला 8 कोटींचा टप्पा. भारत आणि ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघांमध्ये सुरू असलेल्या 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला तिसरा आणि अंतिम सामना आज मुंबईत. जपानमध्ये झालेल्या 7.4 रिक्टर स्केलच्या भूकंपानंतर जपानच्या काही भागात हवामान विभागानं दिलेला अतितीव्र सुनामीचा इशारा मागे. आणि दिल्लीसह उत्तरेकडील राज्यात थंडीचा कडाका. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि उत्तर राजस्थानातील काही भागात पुढील 2 दिवसांसाठी थंडीच्या लाटेचा इशारा. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या तामिळनाडू, लक्षद्वीप आणि केरळच्या दौऱ्यावर आहेत. तामिळनाडूमध्ये पंतप्रधानांच्या हस्ते 19,850 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी होणार आहे. शिवाय तामिळनाडूमधील रेल्वे, रस्ते, तेल आणि वायू आणि नौवहन क्षेत्राशी संबंधित अनेक प्रकल्प ते राष्ट्राला समर्पित करणार आहेत. पंतप्रधानांच्या हस्ते तिरुचिरापल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावरच्या नवीन टर्मिनल इमारतीचं उद्घाटन देखील होणार आहे. पंतप्रधान कल्पक्कम इथं देशी बनावटीचं डेमॉन्स्ट्रेशन फास्ट रिॲक्टर इंधन पुनर्प्रक्रिया संयंत्र राष्ट्राला समर्पित करणार आहेत. लक्षद्वीपमध्ये पंतप्रधानांच्या हस्ते 1,150 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी होणार आहे. याद्वारे लक्षद्वीप बेटांना दूरसंचार, पेयजल, सौर ऊर्जा आणि आरोग्य क्षेत्राशी संबंधित विकास प्रकल्पांचा लाभ मिळू शकेल. स्वातंत्र्यानंतर प्रथमच लक्षद्वीप हे समुद्राखालून जाणाऱ्या ऑप्टिकल फायबर केबलद्वारे जोडलं जाणार आहे. पंतप्रधानांच्या हस्ते राष्ट्राला समर्पित करण्यात येणाऱ्या इतर प्रकल्पांमध्ये कावरत्ती येथील सौर ऊर्जा प्रकल्पाचा समावेश आहे, जो लक्षद्वीप बेटांवरचा पहिला बॅटरी सुविधेवर चालणारा सौर ऊर्जा प्रकल्प आहे. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात ते तिरुचल्लापल्ली इथं भारतीदासन विद्यापीठाच्या 38व्या दीक्षांत समारंभाला उपस्थित आहेत.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली आज जम्मू काश्मीर संदर्भात उच्चस्तरीय बैठक होणार असून या दरम्यान राजौरी आणि पूंछ या सीमेलगतच्या जिल्ह्यातल्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला जाणार आहे. या बैठकीत जम्मू काश्मीर विकास प्रकल्पांच्या प्रगतीसह क्षेत्रवर्चस्व योजना, शून्य दहशतवादी रणनीती, सध्याची कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती आणि इतर सुरक्षा संबंधित समस्यांचा आढावा घेण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त या बैठकीत जम्मू आणि काश्मीरच्या औद्योगिक विकासासाठी नवीन केंद्रीय क्षेत्र योजनेवर लक्ष केंद्रित केलं जाऊ शकतं. भारतीय स्टेट बँकेच्या देशभरातल्या 29 अधिकृत शाखांच्या माध्यमातून आजपासून निवडणूक रोख्यांच्या विक्रीला प्रारंभ होत असून ती 11 जानेवारीपर्यंत सुरू राहील. नोंदणीकृत आणि संसदेच्या किंवा विधानसभेच्या गेल्या सार्वत्रिक निवडणुकीत किमान 1% मत मिळवणारे राजकीय पक्ष निवडणूक रोखे प्राप्त करण्यासाठी प्राप्त असतील. तसंच एखादी व्यक्ती वैयक्तिकरित्या एकट्यानं किंवा इतर व्यक्तींसोबत संयुक्तपणे निवडणूक रोख्यांची खरेदी करू शकतं. निवडणूक रोखे जारी केल्याच्या तारखेपासून 15 कॅलेंडर दिवसांसाठीच वैध असतील आणि वैधता कालावधी संपल्यानंतर निवडणूक रोखे जमा केल्यास कोणत्याही राजकीय पक्षाला पैसे दिले जाणार नाहीत. पात्र राजकीय पक्षानं त्याच्या खात्यात जमा केलेले निवडणूक रोखे त्याच दिवशी जमा केले जातील. भारताची महत्त्वाकांक्षी सौर मोहीम आदित्य L1 येत्या 6 तारखेला निर्धारित स्थान गाठणार आहे. पृथ्वीपासून 1.5 दशलक्ष किलोमीटर अंतरावर असणाऱ्या लॅग्रँजियन पॉईंट इथं आदित्य L1 पोहोचणार आहे. इस्रो प्रमुख एस सोमनाथ यांनी काल बातमीदारांना ही माहिती दिली. येत्या 2 सप्टेंबरला आदित्य L1नं अंतराळात झेप घेतली होती. येत्या वर्षभरात देशाच्या 12 ते 14 मोहिमांचा प्रारंभ होणार आहे. तसंच 2025मध्ये गगनयान मोहिमेचा आरंभ होणार असून त्या दृष्टीनं 2024मध्ये महत्त्वपूर्ण चाचण्या केल्या जाणार आहेत असं त्यांनी सांगितलं. बंदी घातलेल्या बब्बर खालसा या आंतरराष्ट्रीय खलिस्तानी संघटनेचा सदस्य गोल्डी ब्रार याला केंद्रीय गृह मंत्रालयानं काल दहशतवादी म्हणून घोषित केलं. ब्रार याला अनेक सीमापार दहशतवादी संघटनांचं समर्थन असून कित्येक हत्यांमध्ये त्याचा हात आहे असं मंत्रालयानं म्हटलं आहे. कुख्यात गुंड लॉरेन्स बिश्नोई याचा तो फरार साक्षीदार आहे. राष्ट्रीय विचारांच्या काही नेत्यांकडून खंडणी मागणं तसंच हत्येची धमकी देणं असे गुन्हेही त्याच्या नावावर आहेत. 2022 साली पंजाबी गायक सिद्धू मूसा याच्या हत्येची जबाबदारीही या कॅनडास्थित दहशतवाद्यानं स्वीकारली होती. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
कोणीतरी मला अलीकडे म्हटलं की तू चष्मेबद्दूर हा दिल्ली शहरासाठी एक जाहिरातपट केलास. नाही, चूक, सपशेल चूक. चष्मेबद्दूर हा दिल्लीसाठी मी लिहिलेलं प्रेमपत्र आहे.
कथा सईची भाग 13वा, रविवार दिनांक 7 जानेवारी सकाळी 9 वाजता. पुनःप्रक्षेपण रविवारी रात्री 10 वाजता आणि बुधवार दिनांक 10 जानेवारी दुपारी 1:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
ज्येष्ठ लेखक आणि नाटककार विद्याधर गोखले यांच्या कार्यकर्तृत्वाचा वेध घेणारा आणि त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची ओळख रसिक प्रेक्षकांना करवून देणारा खास माहितीपट रसिकराज विद्याधर.
त्यांनी पत्रकारिता तर सुरू केली, पण पत्रकाराचे ते संपादकही झाले कालांतराने.
जुनं काव्य ज्याला पाठ आहे त्याच्या अंगात उदय आपोआप संचारते म्युझिक क्लासला न जाता.
संगीत नाटककार आणि एक उत्तम वक्ता म्हणून महाराष्ट्रात ते अधिक लोकप्रिय होते.
आता आपल्याला ठाऊक आहे की वक्ता जर चांगला व्हायचा असेल तर त्याच्यात नाट्यगुण असावे लागतात.
फरिश्तों से बढ़तर है इंसान बनना, मगर उसमें पड़ती है मेहनत ज्यादा.
प्रक्षेपण गुरुवार दिनांक 4 जानेवारी रोजी सकाळी 10 आणि रात्री 10 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता.
राज्य सरकार उद्योगांना आवश्यक असलेल्या सर्व बाबी उपलब्ध करून देत असल्यामुळे उद्योग क्षेत्र महाराष्ट्राला प्राधान्य देत आहे. वर्षभरात केलेल्या करारांवर सरकारनं अंमलबजावणी सुरू केली आहे. त्यामुळे यापुढे देखील राज्यात उद्योग येतील असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. पाणबुडी उद्योगासंदर्भात विरोधक करत असलेल्या आरोपांमध्ये काहीही तथ्य नाही असं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते काल मुंबईत पत्रकारांशी बोलत होते.
असा कुठलाही पाणबुडीचा प्रकल्प आपल्या राज्याच्या बाहेर जाणार नाही. उलट जे आपण गेल्या वर्षभरामध्ये आज जे MOU sign केले 1,37,000 कोटीचे, अनेक जे उद्योगपती आहेत त्यांनी महाराष्ट्राला पसंती दिलेली आहे. या MOU मधले करारनाम्यातले 80 ते 85% कामं आपण त्याचं इम्प्लिमेंटेशन केलंय आणि आपण त्या उद्योगांना सिंगल विंडो क्लिअरन्स असेल, त्यांना लागणाऱ्या सवलती आहेत, त्यांना लागणाऱ्या परमिशन्स आहेत, या सर्व देतोय. त्यामुळे महाराष्ट्राला उद्योग प्राधान्य देत आहेत, पसंती देत आहेत. त्यामुळे यापुढे देखील मोठ्या प्रमाणावर उद्योग येतील आणि या राज्यातल्या तरुणांना रोजगार मिळेल, अशा प्रकारचं प्रयत्न सरकारचा आहे. त्यामुळे हे असं आरोप प्रत्यारोप जो आहे त्याच्यामध्ये कुठलाही काही सत्यता नाही.
महत्वाकांक्षी शिवडी न्हावाशेवा या पुलाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या 12 जानेवारीला उद्घाटन करण्याचं आम्ही निश्चित केल्याचा पुनरुच्चार देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला.
शिवडी न्हावाशेवा हा जो काही अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, जो 22 किलोमीटरचा सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज आहे देशातला, त्याचं उद्घाटन जे आहे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते 12 तारखेला आम्ही निश्चित केलं आहे. त्या प्रधानमंत्री महोदयांकडून वेळ मिळेल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
स्वच्छ भारत अभियानांतर्गत ठाणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या 431 गावांमध्ये येत्या 3 तारखेला एकाच वेळी स्वच्छतेचा जागर करण्यात येणार आहे. ठाणे जिल्ह्यातल्या गावांच्या स्वच्छतेसाठी प्रायोगिक प्रकल्प म्हणून हा प्रकल्प राबवण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी दिली. ते काल ठाण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2047पर्यंत भारताला विकसित राष्ट्र करण्याचं ध्येय ठेवलं आहे. भारताचा मोठा भाग ग्रामीण असून ग्रामीण भारताचा विकास झाल्याखेरीज भारताची विकसित राष्ट्र अशी ओळख निर्माण होणार नाही, असं ते म्हणाले. पंचायती राज विभागानं निश्चित केलेल्या 9 शाश्वत विकास ध्येयांमधल्या स्वच्छ आणि हरित गाव आणि आरोग्यदायी गाव या 2 संकल्पनांनुसार 431 गावं स्वच्छ केली जातील, अशी माहिती पाटील यांनी दिली. दरवर्षी नववर्ष दिनी स्वच्छतेचा संकल्प करून संपूर्ण ठाणे जिल्हा स्वच्छ ठेवण्याचं आवाहन त्यांनी केलं. या स्वच्छता अभियानात ग्रामपंचायत सदस्य, सर्वपक्षीय नेते यांच्यासह जनतेनेही सहभागी व्हावं, असंही त्यांनी म्हटलं आहे. राज्यातल्या 100 महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास केंद्र सुरू केली जाणार असल्याची माहिती कौशल्य रोजगार आणि उद्योजकता मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली आहे. 15 ते 45 वयोगटातल्या व्यक्तींना रोजगारक्षम बनवण्यासाठी कौशल्य विकास सोसायटीमार्फत प्रमोद महाजन कौशल्य आणि उद्योजकता विकास अभियानाची अंमलबजावणी केली जाणार आहे. या कौशल्य विकास केंद्रांमुळे राज्यात जलद गतीनं कौशल्य संपन्न पिढी तयार होणार आहे. या केंद्राद्वारे रोजगारासाठी आवश्यक अभ्यासक्रम निवडण्याचं स्वातंत्र्य महाविद्यालयांकडे असेल.
केंद्र सरकारच्या नवीन वाहन कायद्यातल्या तरतुदींच्या निषेधार्थ राज्यात काही ठिकाणी वाहतूकदारांचं आंदोलन सुरू आहे. हिट अँड रन प्रकरणी वाहन चालकांसाठी शिक्षा आणि दंडाची तरतूद या नवीन कायद्यात असून या विरोधात हे आंदोलन सुरू आहे. पेट्रोल आणि डिझेल टँकर चालक देखील या संपात सहभागी असल्यामुळे अनेक वाहनधारक पेट्रोल पंपांवर गर्दी करत आहेत. नाशिक जिल्ह्यात मनमाडमध्ये पेट्रोल डिझेल टँकर चालकांचं आंदोलन सुरू आहे. चंद्रपूर जिल्ह्यात विविध पेट्रोल पंपांवर वाहनधारकांनी पेट्रोल भरण्यासाठी गर्दी केलेली दिसून आली. मात्र सर्वच पेट्रोल पंपावर पुरेसा साठा असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. ठाणे जिल्ह्यात देखील पेट्रोल पंपावर अनेक वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. काल रायगड जिल्ह्यातल्या उरण परिसरात ट्रक, डंपर, कंटेनर चालकांनी वाहतुकीचे मार्ग रोखून आंदोलन केलं. मात्र कोल्हापूर जिल्ह्यातल्या पेट्रोल आणि डिझेल वाहतूकदारांनी प्रशासनाशी झालेल्या वाटाघाटीनंतर काल मध्यरात्री संप मागे घेतला आहे. विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी झालेल्यांच्या संख्येनं विक्रमी नोंद केली आहे. आतापर्यंत 8 कोटींहून अधिक लाभार्थी या यात्रेशी जोडले गेले आहेत. 36 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 782 जिल्ह्यांमध्ये ही यात्रा पोहोचली आहे. 5256 शहरी क्षेत्रात तर 1,46,800 ग्रामपंचायतींमध्ये या यात्रेची IEC गाडी पोहोचली आहे. नाशिक जिल्ह्याच्या कळवण या आदिवासी तालुक्यातल्या भादवण इथल्या शेतकऱ्यानं केंद्र सरकारच्या महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचा लाभ घेऊन जिरायती शेतीचं बागायती शेतीमध्ये रूपांतर केलं. आपल्या आयुष्यात परिवर्तन साधणाऱ्या योगेश जाधव या शेतकऱ्याचा आदर्श इतर शेतकऱ्यांनी ठेवावा आणि आपापलं जीवनमान उंचवावं असं आवाहन केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी काल केलं. त्यांच्या हस्ते या शेतकऱ्याचा सन्मान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. जाधव यांना आपल्या शेतात पक्की विहीर बांधणं शक्य झालं. त्यामुळे खरीप आणि रब्बी अशा दोन्ही हंगामांमध्ये त्यांना कांदा, ऊस, मका अशी वेगवेगळी पिकं घेता आली. पर्यायानं त्यांच्या आर्थिक उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे.
मी महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत जी सिंचन विहीर घेतली तिचा मला 2 लाख रुपयांना अनुदान भेटलं आहे मला. आणि जे शासनाने आपल्याला जे मदत दिली त्याबद्दल मी ग्रामपंचायतला म्हणजे ग्रामपंचायतकडनंच हे करत गेलो की मला परिस्थिती माझी खूप बिकट परिस्थिती असल्यामुळे मला माझ्या शेतामध्ये पाणी पण नव्हतं.
ग्रामपंचायतने ग्रामसेवकांनी असं सांगितलं की बाबा स्कीम आहे, त्याच्यात तुम्ही नाव नोंदा. त्याच्यात त्यांनी मला नाव नोंदण्यासाठी मदत केली. त्यांनी कागदपत्र वगैरे भरपूर डॉक्युमेंट गोळा केले. ते जोडून मला सिंचन विहिरीचा लाभ भेटल्याबद्दल शासनाचा मी खूप आभारी आहे.
विकसित भारत संकल्प यात्रा काल वर्धा जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातल्या तळेगाव श्यामजीपंत या गावात दाखल झाली. यावेळी आमदार दादा केचे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून यात्रेचा प्रारंभ झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार निघालेली ही यात्रा आज खेड्यापाड्यातल्या शेवटच्या व्यक्तींपर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे विणकर, सोनार, लोहार, धुलाई कामगार अशा पारंपरिक कारागिरांना लाभ मिळण्यास मदत होईल असा विश्वास केचे यांनी व्यक्त केला.
PMFME अंतर्गत बीज भांडवल 40,000 रुपये चा लाभ घेतला आहे. त्याच्या अंतर्गत मी माझा व्यवसाय चालू केला, हळदीचा व्यवसाय चालू केला. आम्ही शेतात हळद पेरत होतो, पण त्या हळदीला फक्त 90च रुपये भाव मिळत होता आणि आम्ही पीठ करून ते आता विकतो, मसाल्याचा व्यवसाय. तर आता आम्हाला 150 रुपये लाभ भेटते. या योजनेचा लाभ घेऊन मी केंद्र सरकारचे आभार मानते.
आवास योजना यातील मला घराची माहिती मिळाली, म्हणून मी माझे घराचे कागदपत्र आणि हे केले आणि मला त्याच्यातून घरकुल मिळालं. टप्प्याटप्प्याने 1,20,000 रुपये मिळाले. मी केंद्र सरकारचे आभारी आहे.
विकसित भारत संकल्प यात्रेच्या रथाचं उद्घाटन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते तुळजापूर इथं तुळजाभवानी मंदिर परिसरात काल झालं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल गुप्ता यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. त्यानंतर भारती पवार यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधला. प्रधानमंत्री स्वनिधी योजनेमुळे तुळजापूरसारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी छोट्या व्यावसायिकांना मोठा हातभार लाभला असं त्या म्हणाल्या. धाराशिव जिल्ह्यातील 8 नगरपालिकांच्या कार्यक्षेत्रात ही विकसित भारत संकल्प रथयात्रा जाणार असून लाभार्थ्यांनी या रथयात्रेत सहभाग घेण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. कार्यक्रमात तुळजापूर शहरातील केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेतलेले लाभार्थी तसंच दर्शनासाठी आलेले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मला प्रधानमंत्री स्वनिधी योजनेअंतर्गत सुरुवातीला 10,000 रुपये चहाच्या टपरीसाठी मिळाले, त्यानंतर 20,000 रुपये मिळाले, त्यानंतर 50,000 रुपये मिळाले. यासाठी केंद्र सरकार आणि नगर परिषद तुळजापूर यांचा मी आभार व्यक्त करीत आहे.
मला PM योजनेतून कर्ज पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात 10,000 मिळाले व नंतर 20,000 मिळाले. ते कर्ज आम्ही फेडले. परत तिसऱ्या टप्प्यात 50,000 कर्ज मिळाले, ते व्यवस्थित सध्या फेडत आहोत. त्याबद्दल मोदी सरकारचे धन्यवाद.
माझा बांगड्याचा धंदा आहे. हा, मला 10,000 रुपये दिलेले होते, ते मी 10,000 फेल केले. 20,000 पण दिले, 20,000 पण फेल केले. आणि आता ह्याने मला दिल्यानंतर हे अजून सेवा मी दुसरा वाढवू शकतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या तामिळनाडू, लक्षद्वीप आणि केरळच्या दौऱ्यावर असून भारतीदासन विद्यापीठाच्या 38व्या दीक्षांत समारंभाला ते उपस्थित आहेत. पाहूया या कार्यक्रमाचं थेट प्रसारण.
Existence. The whole of society, including the poorest of the poor, played a role in bringing you to this important day. Therefore, giving back to them, creating a better society and country is the true purpose of education. The science you learn can help a farmer in your village. The technology you learn can help solve complex problems. The business management you learn can help run businesses and ensure income growth for others. The economics you learn can help work on reducing poverty. The languages and history you learn can help work on strengthening culture. In a way, every graduate here can help contribute to creating a developed India by 2047. Enad Manav Kutumb mein, I am confident in the ability of young people to make the years till 2047 the most important in our history. Great poet Bharathidasan said, Pudiyador Ulagam Sevyom. This is also your university's motto. This means let us create a brave new world.
Indian youth are already creating such a world. Young scientists help us ship vaccines to the world during COVID-19. Indian science is on the world map through missions like Chandrayaan. Our innovators took the numbers of patents from around 4,000 in 2014. Balu is here. 4,000 in 2014 to almost 50,000 now. Our humanity scholars are showcasing the India story to the world like never before. Our musicians and artists are continuously bringing international awards to our country. Our athletes won record number of medals in Asian Games, Asian Para Games and other tournaments. You are stepping into the world at a time when everyone is looking at you with new hope in every sector. Enad Manav Kutumb mein youth means energy. It means the ability to work with speed, skill and scale. In the last few years, we have worked to match you in speed and scale so that we can benefit you. In the last 10 years, the numbers of airports had doubled from 74 to nearly 150. Tamil Nadu has a vibrant coastline. So you would be happy to know that the total cargo handling capacity of major ports in India had doubled since 2014. The speed of road and highway construction in the country has almost doubled in the last 10 years. The number of registered startups in the country has grown to almost 1 lakh. This was less than 100 in 2014. India has also sealed a number of trade deals with important economies. These deals will open up new markets for our goods and services.
भारत आणि संयुक्त अरब अमिराती यांच्यातला डेझर्ट सायक्लॉन 2024 हा संयुक्त लष्करी सराव आजपासून राजस्थानमध्ये सुरू होत आहे. 15 दिवस चालणाऱ्या या सरावाच्या माध्यमातून दोन्ही देशांमधल्या शहरी कामकाजातल्या सर्वोत्तम पद्धतींची देवाणघेवाण आणि आंतरकार्यक्षमतेला चालना दिली जाईल. संरक्षण क्षेत्रातील द्विपक्षीय सहकार्याच्या संभाव्य क्षेत्रांमध्ये संरक्षण उपकरणांचा विकास आणि उत्पादन, सशस्त्र दलांचे संयुक्त सराव, विशेष करून नौदल सराव, धोरणात्मक आणि वैचारिक माहितीचं आदानप्रदान, संबंधित तंत्रज्ञान सहकार्य याचा देखील समावेश आहे. येत्या 22 जानेवारीला प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अयोध्या नगरीत जय्यत तयारी सुरू असून या धर्मनगरीतल्या विविध वारसा स्थळांचा जीर्णोद्धार केला जात आहे. पौराणिक महत्त्व असलेल्या या शहराचा वारसा जपत त्याचवेळी आधुनिक सोयीसुविधांनी सज्ज असं आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ म्हणून शहराचा विकास होत आहे. इथल्या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार केला जात आहे. रामपथ, भक्तिपथ, धर्मपथ आणि श्रीरामजन्मभूमीपथची निर्मिती करून पर्यटकांसाठी अनेक सुविधा केल्या जात आहेत. रस्त्यांवर सूर्यस्तंभ उभारले जात आहेत, आकर्षक रोषणाई केली जात आहे. या अलौकिक छटांचा अनुभव घेण्यासाठी देशविदेशातील पर्यटक अयोध्येला भेट देत आहेत. रेल्वे स्थानक आणि विमानतळावर आधुनिकतेची झलक दिसून येते. भाविकांसाठी प्राचीन मंदिरं सजवली जात आहेत. अयोध्येचं हे बदललेलं अद्भुत रूप सर्वांच्या आकर्षणाचं केंद्र बनलं आहे. आंतरराष्ट्रीय रामकथा संग्रहालयात डिजिटल रामायण गॅलरी, स्मार्ट सौरदिवे, 8 कुंडांमधल्या पाण्याचं संरक्षण कार्य सुरू आहे. विद्याकुंड, सूर्यकुंड, दंतकुंड, भरतकुंडासारखी धार्मिक ऐतिहासिक कुंड आजही भाविकांना पौराणिक संदर्भाची साक्ष देत आहेत. 22 जानेवारीपूर्वी या प्राचीन वारसा स्थळांचं सौंदर्यीकरण राजस्थानमधून मागवलेल्या पाषाणांच्या सहाय्यानं तिथल्याच कुशल कारागिरांकडून केलं जात आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघांमध्ये सुरू असलेल्या 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला तिसरा आणि अंतिम सामना आज मुंबईत होणार आहे. या आधीचे दोन्ही सामने जिंकून ऑस्ट्रेलियानं मालिकेतला आपला विजय निश्चित केला आहे. पहिल्या सामन्यात भारतीय संघानं 8 गडी गमावत 220 धावा केल्या होत्या. मात्र या सामन्यात भारताला पराभवाचा सामना करावा लागला होता. तर दुसऱ्या सामन्यात भारताच्या खराब क्षेत्ररक्षणामुळे भारतीय खेळाडूंकडून ऑस्ट्रेलियाचे 7 झेल सुटले आणि ऑस्ट्रेलियानं भारताचा 3 धावांनी पराभव केला होता. जपानमध्ये झालेल्या 7.4 रिक्टर स्केलच्या भूकंपानंतर जपानच्या काही भागात देण्यात आलेला अतितीव्र सुनामीचा इशारा हवामान विभागानं मागे घेतला आहे. मात्र समुद्रात उसळत असलेल्या मोठ्या लाटांच्या पार्श्वभूमीवर किनारपट्टीच्या भागात राहणाऱ्या नागरिकांना सद्यस्थितीत या ठिकाणी परत न जाण्याचा सल्ला विभागानं दिला आहे. या तीव्र भूकंपानंतर जपानच्या हवामान विभागानं इशिकावा, निगाता आणि तोयामा भागात सुनामीचा इशारा दिला होता. दरम्यान जपानमधल्या भारतीय दूतावासानं भारतीयांसाठी नियंत्रण कक्ष स्थापन केलं असून आपत्कालीन क्रमांक देखील जारी केले आहेत.
देशात दिल्लीसह उत्तरेकडील राज्यात थंडीचा कडाका सातत्यानं वाढतोय. दिल्ली NCR भागात कडाक्याची थंडी आणि प्रदूषण असा दुहेरी फटका बसत आहे. थंडीपासून बचाव करण्यासाठी बेघर लोक आश्रय घेऊन राहत आहेत. हवामान विभागानं पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि उत्तर राजस्थानातील काही भागात पुढील 2 दिवसांसाठी थंडीच्या लाटेचा इशारा दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या तामिळनाडू, लक्षद्वीप आणि केरळच्या दौऱ्यावर. विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली आज जम्मू काश्मीर संदर्भात उच्चस्तरीय बैठक. विकास प्रकल्पांच्या प्रगतीसह सुरक्षा व्यवस्थेचा घेणार आढावा. भारतीय स्टेट बँकेच्या देशभरातील 29 अधिकृत शाखांच्या माध्यमातून आजपासून निवडणूक रोख्यांच्या विक्रीला प्रारंभ. विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी झालेल्यांच्या संख्येनं गाठला 8 कोटींचा टप्पा. भारत आणि ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघांमध्ये सुरू असलेल्या 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला तिसरा आणि अंतिम सामना आज मुंबईत. जपानमध्ये झालेल्या 7.4 रिक्टर स्केलच्या भूकंपानंतर जपानच्या काही भागात हवामान विभागानं दिलेला अतितीव्र सुनामीचा इशारा मागे. आणि दिल्लीसह उत्तरेकडील राज्यात थंडीचा कडाका. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि उत्तर राजस्थानामधील काही भागात पुढील 2 दिवसांसाठी थंडीच्या लाटेचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.